अचलपूर व चांदूर बाजार तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या हक्कासाठी 9 ऑक्टोबर रोजी परतवाडा येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून राज्यातील महायुती भाजप सरकारविरोधात जोरदार किसान ट्रॅक्टर मोर्चा जिल्हा काँग्रेस अध्यक्ष बबलू देशमुख आणि खासदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत अपाले. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समिती इथून सुरुवात झालेल्या या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी "तानाशाही नहीं चलेगी, जो सरकार निकम्मी है वह सरकार बदलानी है" अशा प्रकारच्या घोषणांनी अचलपूर व परतवाडा हे जुळे शहर दुमदुमून गेले. मोर्चादरम्यान शेतकऱ्यांच्या वतीने बबलू देशमुख, खासदार बळवंत वानखडे यांनी निवेदनाच्या माध्यमातून शासनासमोर प्रति हेक्टर 50,000 रुपयाची सरसकट पीक नुकसान भरपाई द्यावी, वीज बिल माफी व तातडीची आर्थिक मदत जाहीर करावी व खरीप हंगाम हातून गेल्याने रब्बी हंगामासाठी बी बियाणे व खते अनुदान त्वरित निःशुल्क उपलब्ध करावीत व कर्जमाफी द्या इत्यादींसह इतर ठळक मागण्या मांडून तीव्र शब्दात संताप भावना व्यक्त केल्या. मोर्चात शेवटी शेतकरी प्रतिनिधींसह काँग्रेस शिष्टमंडळात उपविभागीय अधिकारी बळवंत आखरराव यांना निवेदन देण्यासाठी उपविभागीय महसूल कार्यालयावर दाखल झाले. त्यावेळी SDO Balwant Arkhrao यांना निवेदन देण्यात आले.
ओपन के लिए सर्वसाधारण.
मोदी तेरी तानाशाही, मोदी तेरी तानाशाही, भारत माता की.
मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांच्या मार्गदर्शनात हा मोर्चा जो निघाला त्याला उपस्थित माननीय आपले लाडके खासदार माननीय बळवंतरावजी वानखडे, माननीय आमच्या जिल्हा परिषदच्या माजी सदस्य मांगरुळेताई, आमचे शहराचे ज्येष्ठ नवीभाई, आमचे योगेशरावजी पवार साहेब, आमचे गणेशरावजी बेलसरे साहेब आणि शाकीरभाई आणि उपस्थित सर्व जमलेले सर्व शेतकरी आणि बंधू आणि भगिनी, हा मोर्चा या शेतकऱ्याचे जे हाल या सरकारनं लावले आहेत, मग ते सेंटरचं मोदीचं सरकार असो की महाराष्ट्राचं सरकार असो, शेतकऱ्यावर अन्यायाचं काम हे सरकार 2014 पासून आजपर्यंत करून राहत. 2014च्या आधी हे सरकार जेव्हा सत्तेवर आलं याच होतं, तेव्हा मोठमोठे वादे या मोदीनं दुप्पट शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू आणि दुप्पट भाव देऊ या पद्धतीनं सर्व नारे लावले, आपल्याजवळून मतं घेतले आणि हे 10-15 वर्षापासून सत्तेत बसले. हे सत्तेत बसल्यानंतर 2013चे 2014च्या आधीची परिस्थिती पहा, 6000 सोयाबीन होत, आपलं सरकार होतं, 6000 सोयाबीन होत. आज आपण सोयाबीन 4, 4.5, मला वाटते 4, 3.5, 3600, 3200 आणि जास्तीत जास्त बऱ्यापैकी असलं तर 4000, 4,250 विकून राहिलो. तीच कापसाची परिस्थिती आहे, तीच सोयाबीनची आहे, तीच संत्र्याची आहे, तीच तुरीची आहे. सर्व शेतकऱ्याच्या मालाचा भाव कमी केला आणि महागाई जबरदस्त वाढवून टाकली. जीएसटी प्रत्येकाच्यावर लावून टाक, 18%, 28% शेतकऱ्याच्या मालावर, मिठावर, शेतकऱ्याच्या उत्पन्नावर जीएसटी केली. आता जीएसटी उत्सव सुरू आहे, 18%, 28% केली आणि आता ते
एकत्र आलोच पाहिजे. हो, राम राम.
बळवंतराव.
कर्जमाफी सकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, सकट कर्जमाफी, सकट कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी. असा कसा देत नाही, असा कसा घेत नाही.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन.
अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.